मित्रांनो, जेव्हापासून पुणे ते Nashik semi high speed railway मार्ग हा बदललेला आहे तेव्हापासून सिन्नर संगमनेर याच्यामध्ये या रेल्वे मार्गाला तीव्र विरोध आज दर्शवला जात आहे. पूर्वी हा रेल्वे मार्ग सिन्नर संगमनेर मार्गे नाशिक जाणार होता, परंतु आता अहिल्यानगर शिर्डी मार्गे नाशिक जाणार असल्याची जेव्हापासून लोकसभेमध्ये रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी घोषणा केली तेव्हापासून तीव्र जो विरोध आहे तर तो या रेल्वे मार्गाला दर्शवला जात आहे. संगमनेर आणि सिन्नरकरांनी याला प्रचंड विरोध आणि जन आंदोलन उभारू असाही इशारा देण्यात आलेला आहे. जेव्हापासून हा रेल्वे मार्ग बदललेला आहे तेव्हापासून सर्व पक्ष हे एकवटले असून कट्टर विरोधकांना सुद्धा या रेल्वे मार्गाने एकत्र आणला आहे. सत्यजित तांबे आणि खताळांचा संपर्क वाढला असून दोघं रेल्वे मार्ग बदलला त्यामुळे नाराजी त्यांनी व्यक्त केलेली आहे. तर हा रेल्वे मार्ग बदललेला आहे त्यामुळे दोघांनी नाराजी व्यक्त केली असून रेल्वे मार्ग आज सिन्नर संगमनेर मार्गे नाशिक असाच होईल, जरी असं झालं नाही तर जन आंदोलनाच्या साहाय्याने याला प्रचंड विरोध दर्शवू असंही यांनी म्हटलं आहे. रेल्वे मार्ग बदलला मात्र कट्टर विरोधकांना सुद्धा या रेल्वे मार्गाने एकत्र आणला आहे. सत्यजित तांबे आणि खताळांचा संपर्क वाढला असून रेल्वे मार्ग आज सिन्नर संगमनेर मार्गे नाशिक जाईल असं त्यांनी सांगितलं आहे. मित्रांनो, नाशिक पुणे रेल्वेचा बदललेला मार्गावरून संगमनेरकर आक्रमक झाले आहेत. नाशिक पदवीधरचे आमदार सत्यजित तांबे यांनी जन आंदोलन उभारण्याचा निश्चित केला आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार अमोल खताळ यांनी देखील संगमनेरकरांच्या विकासासाठी कोणतीही तडजोड करणार नसल्याची भूमिका घेत रेल्वेसाठी आक्रमक भूमिका घेतली आहे. केंद्र सरकारने रेल्वे मार्ग संगमनेरमधूनच नेण्याचा निर्णय करावा यासाठी यासाठी गारगाव इथं सोमवारी बावीस डिसेंबरला जी बैठक आहे तर ती बैठक बोलवण्यात आली आहे. आजी माजी खासदार, आमदार, सर्व पक्षाचे प्रमुख पद अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, संस्थांचे पद अधिकारी यांना सत्यजित तांबे स्वतः निमंत्रण पाठवतील. या बैठकीला आमदार अमोल खताळ यांना आमंत्रण देण्यासाठी सत्यजित तांबे यांनी स्वतः फोन करण्यात आला आहे. कट्टर विरोधक रेल्वे निमित्ताने एकत्र येत असल्याची चर्चा आता स्थानिक पातळीवर रंगली आहे. रेल्वे मार्गासाठी विधान भवनात पहिली बैठक झाली होती, त्यावेळी अमोल खताळ देखील सहभागी झाले होते. पण स्थानिक पातळीवर अमोल खताळ यांच्या बरोबर सत्यजित तांबे यांच्या उपस्थित पहिलीच बैठक होत असल्याने उत्सुकता वाढली आहे. कट्टर विरोधक एकत्र येणार असल्याने स्थानिकांना देखील या बैठकीची उत्सुकता आहे. मित्रांनो, सत्यजित तांबे म्हणाले की नाशिक पुणे रेल्वे प्रकल्पाअंतर्गत यापूर्वी विधान भवनात पहिली बैठक पार पडली होती. या बैठकीसाठी सर्व लोकप्रतिनिधींना आमंत्रित करण्यात आले आहे. त्यावेळी मी स्वतः आमदार अमोल खताळ यांना फोन करून बैठकीस उपस्थित राहण्याची विनंती केली होती. त्यानुसार आमदार खताळ त्या बैठकीत उपस्थित राहिले होते. विधान भवनातील त्या बैठकीदरम्यान नाशिक पुणे रेल्वे प्रकल्पाबाबत सविस्तर चर्चा झाली होती. या बैठकीला उपस्थित असलेल्या सर्व लोकप्रतिनिधींचे नावे व छायाचित्र सोशल मीडियावर टाकली होती. त्या पोस्टमध्ये खताळ यांचे छायाचित्र दिसतात. यानंतर आमदार खताळ यांनी सोशल मीडियावर टाकलेल्या पोस्टमधून माझे छायाचित्र वगळले होते.
रेल्वे प्रकल्पासारख्या महत्त्वाच्या जनहिताच्या विषयात श्रेय घेण्याचा किंवा कोणाला वगळण्याचा प्रश्न येऊ नये. मोठेपणा दाखवण्यात मला कोणताही अडचण नाही, मात्र सत्य जनतेसमोर आले पाहिजे, असे स्पष्ट आमदार सत्यजित तांबे यांनी व्यक्त केलं आहे. दरम्यान आमदार अमोल खताळ यांनी या बैठकीच्या पार्श्वभूमीवर प्रतिक्रिया दिली आहे. Nashik pune railway मार्गाचा प्रश्न केवळ प्रवास किंवा वाहतुकीपुरता मर्यादित नसून तो संगमनेरकरांच्या अस्मितेचा, सर्वांगीण विकासाचा आणि भविष्यातील भविष्यातील प्रगतीचा प्रश्न आहे. संगमनेरकरांच्या दृष्टीने रेल्वे अत्यंत महत्त्वाची आहे. या विषयावर राजकारण बाजूला ठेवून सर्व पक्ष पातळीवर एकत्र येणे गरजेचं आहे, असे मत आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केले आहे. मित्रांनो, प्रश्नासाठी कोणीही पुढे येत असेल तर मीही राजकारण बाजूला ठेवून या लढ्यात सहभागी होईल. Nashik pune railway मार्ग संगमनेर मार्गेच कसा जाईल यासाठी माझा सातत्यपूर्ण प्रयत्न राहणार आहे. या संदर्भात घारगाव संगमनेर येथे बावीस डिसेंबरला होणाऱ्या महत्त्वाच्या बैठकीस स्वतः उपस्थित राहणार आहेत. या बैठकीत रेल्वे मार्गाबाबत सखोल चर्चा होऊन संगमनेरकरांच्या हिताचा ठोस निर्णय व्हावा अशी अपेक्षा खताळ यांनी व्यक्त केली आहे. तर मित्रांनो, आता सोमवारी म्हणजे आज जी महत्त्वपूर्ण बैठक, सर्वपक्षीय बैठक होणार आहे, ही जी रेल्वे मार्ग हा बदलण्यात आलेला आहे याबाबत काय महत्त्वपूर्ण चर्चा ही होते आपण पाहणारच आहोत. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ आवडला असेल लाईक करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा.